शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, कापूस पिकावर आपण सध्या एक परिणाम पाहतोय. बऱ्याचशा ठिकाणी असं होतंय की पाऊस जो आहे हा खूप चालू आहे. तर ज्या ठिकाणी खूप पाऊस चालू आहे अशा शेतकऱ्यांसाठी लवकरच एक चांगला व्हिडिओ येणार आहे. परंतु ज्या ठिकाणी पाऊस नाही आहे आणि पाऊससुद्धा जेमतेम जे रिमझिम झाला आहे, तर अगदी अशा पद्धतीनेच ज्या पद्धतीने तुम्हाला हा प्लॉट दिसतोय. तर आता या प्लॉटमध्ये तुम्ही जर कपाशीची परिस्थिती जर पाहिली तर अगदी पिवळसर पानं पडणे, रसशोषक किडींचा प्रादुर्भाव होणे, फवारणी केल्यानंतरही ते न जाणे, ह्यासारख्या गोष्टी आपल्यासोबत घडत आहेत. आणि हे पोषक वातावरण नसल्यामुळं जास्तीत जास्त किडींचा प्रादुर्भाव आणि पिकाला पडलेली न्यूट्रिएंट डिफिशियन्सी हा जो प्रॉब्लेम आहे हा सध्या जाणवतो. तर या प्रॉब्लेमसाठी काय उपाययोजना करायची आहे हे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आणि थंबनेल पाहून तुम्हाला समजलंच असेल की मी काय माहिती सांगणार आहे. फक्त लक्षपूर्वक ऐका, माहिती जी मी तुम्हाला सांगतो ही व्यवस्थित ऐका आणि पूर्णपणे ऐका, तरच तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. तर कापूस पिकावर आपल्याला काय करायचं आहे, तर ताक अंडीची फवारणी करायची. पण मुद्दा असा आहे की ताक अंडीसाठी कोणतं, कपाशीसाठी कोणतं ताक अंडी हे आपल्याला वापरायचं आहे. ताक अंडीचे फायदे तर आहेत, पण हे तुम्हाला कधी अशा कपाशीवर चांगले मिळणार आहेत तर ते थोडक्यात जाणून घ्या. कापूस पीक जे आहे हे साधारणतः तुमचं 1 महिन्याच्या आसपास असेल तरी तुम्ही त्याच्यावर फवारणी करू शकता. त्यानंतर ताक अंडी फवारणी करायचं आहे, परंतु ते किती दिवसाचं असलं पाहिजे ही एक त्याच्यामध्ये समस्या आहे. ताक अंडी कमीत कमी 15 दिवसाचं तरी असलेलं पाहिजे. जर तुमच्याकडे ते तयार नसेल आणि तुमचीच फवारणी जर आत्ता झाली असेल तर तयार करून ठेवा, पुढंही ते लागतं किंवा लागू शकतं. तर त्याची फवारणी आपल्याला करायची आहे. ताकंडी जर तुमच्याकडं कमीत कमी 15 दिवसाच्या आसपास असेल, म्हणजे 10 दिवसाच्या पुढं जरी असेल तरी चालेल. त्याच्यामध्ये जर वास तयार झालेला असेल तर अगदी चांगलं, मग ते तुमचं कितीही दिवसाचं असो, तर तुम्हाला त्याच्यावर फवारणी करायची. फवारणी करताना लक्षात घ्यायचं आहे की हे जे झाड आहे या झाडाच्या आडवी फवारणी आपल्याला करायची, ना की उभी. उभी फवारणी केल्यामुळं काय होतं की औषध जे आहे हे आहे असंच पानावरून खाली पडतं. आपल्याला औषधाची गरज आहे पानाच्या खालच्या बाजूने. आता या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर तुडतुडे आहेत, मावा आहे, काही प्रमाणात पांढरी माशीसुद्धा ये जा करते. आणि याचा परिणाम जर तुम्ही पाहिला तर याच्यावर आपल्याला काय दिसतंय तर न्यूट्रिएंटची डिफिशियन्सी जाणवलेली दिसते. कारण रसशोषक किडींचा प्रादुर्भाव अतिशय जास्त प्रमाणात झाला आहे आणि रसशोषक किडींनी काय केलं तर पानातला रस जो आहे हा शोषून घेतला आहे. परिणामी त्याच्यावर न्यूट्रिएंट डिफिशियन्सी आता आपल्याला दिसायला लागली. तर ताकंडीचा वापर केल्यामुळं आपल्याला नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम, ह्युमिक, त्यासोबत कॅल्शियम, मॅग्नेशियम, त्यासोबतच मँगेनीज, कॉपर, झिंक हे सगळे काही न्यूट्रिशन आपल्याला ताकंडीमधून मिळतात. मग ताकंडीचा वापर का करू नये हा एक प्रश्न तुम्ही स्वतःला विचारला पाहिजे, कारण याच्यामधून सगळे न्यूट्रिशन तुम्हाला मिळतात. फक्त फरक एवढंच आहे की आपण जे केमिकलमध्ये जे स्प्रे करतो तर हे आपल्याला हे आपण खूप वेळानंतर जरी वापरले तरी चालतं, परंतु ताक अंडीमध्ये नॅचरल घटक असल्यामुळे आपल्याला त्याचा वापर जो आहे हा कमी दिवसामध्ये करावा लागतो, म्हणजे कमी कमी वेळेला आपल्याला त्याचा स्प्रे द्यावा लागतो. जर तुमच्याकडे मोठे प्लॉट असतील तर हे शक्य होणार नाही, परंतु शक्य होत असेल तर नक्की त्याचा वापर करा आणि जर छोटे प्लॉट असतील तर नक्कीच वापर करा, कारण तुम्ही ते करू शकता. याच्यामुळे काय होणार आहे की पिकाची एकंदरीत चांगली वाढ होणार आहे आणि जे रसशोषक कीड आहे याचाही कंट्रोल चांगल्या प्रमाणात मिळेल जर त्याचा वास तयार झालेला असेल. त्यासोबतच कापूस पिकामध्ये जी न्यूट्रिएंट डिफिशियन्सी आपल्याला जाणवते तर ती जाणवणार नाही. तर एकंदरीत अशा पद्धतीनं नियोजन जर तुम्ही केलं तर चांगल्या प्रमाणात जी रसशोषक कीड सध्या अटॅक करते तर त्याच्यापासून सुटका मिळेल, कापूस पिकाची चांगली वाढ होईल, फुटवे व्यवस्थित राहतील आणि जी न्यूट्रिएंट डिफिशियन्सी सध्या जाणवते तर ती जाणवणार नाही. त्यासोबतच जर तुम्हाला कापूस पिकामध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये काही ठिकाणी जर तुम्हाला अशी बुडाजवळ लाल पानं जर दिसत असतील तर लवकरात लवकर एकतर मॅग्नेशियम सल्फेटची ड्रिंचिंग करा किंवा मग खत व्यवस्थापनामध्ये सल्फरचा वापर ठेवा, कारण सल्फरची जर डिफिशियन्सी असली तरीसुद्धा लालसर पानं पडायला लागतात. सल्फर आणि मॅग्नेशियमसुद्धा तुम्ही याच्यामध्ये वापर करायचा आहे, कारण बऱ्याच खत व्यवस्थापनामध्ये मी असं सांगितलेलं असतं की एकतर तुम्ही पहिल्या खतामध्ये मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट वापरा ज्याच्यामध्ये मॅग्नेशियम मिळतो, किंवा दुसऱ्या खतामध्ये मॅग्नेशियम सल्फेट किंवा मॅग्नेशियम आणि सल्फर किंवा मॅग्नेशियम सल्फेट प्लस सल्फर याचा जरी वापर केला तरी चालतो, कारण सल्फर जे आहे मॅग्नेशियम सल्फेट कमी कालावधीसाठी राहतं, त्यासोबतच बेंटोनाईट सल्फर जर आपण वापरलं तर ते जास्त कालावधीसाठी राहतं आणि मग त्या परिस्थितीमध्ये आपल्याला बेंटोनाईट सल्फर हे येणाऱ्या कालावधीमध्ये म्हणजे ज्यावेळेस बोंडाची फगवण असते त्यावेळेस सरकीच्या वजनाच्या वाढीसाठी आपल्याला सल्फर फायदेशीर ठरतं आणि जे मॅग्नेशियम सल्फेट आहे हे सुरुवातीच्या कालावधीमध्ये फायदेशीर ठरतं. आणि